यशवंतीच्या गाथेची घोषणा केली टीका. अथ निश्चयनयेन शरीरस्तवने केवली स्तवनं न भवतीति दृढयति. निश्चयनयाने शरीराचे स्तवन केले असताना केवलीचे स्तवन होत नाही असे सांगतात. तम निश्चयेन युज्यति तत् पूर्वोक्त देहस्तवने सति केवली स्तवनं निश्चयेन न युज्यते. देहाचं स्तवन केलं असताना केवलीचं स्तवन होत नाही असं निश्चयनयाने सांगितलं. नय लक्षात ठेवला पाहिजे. नय जर चुकला तर अर्थात घोटाळा होईल. नय म्हणजेच अभिप्राय. अभिप्राय जर आपण चुकला तर घोटाळा झाला. काय सांगतात ते? काय त्यांना बिंबवायचं आहे? त्यांना सांगायचं आहे की आत्म्याचा तुम्ही विचार केला का? आत्म्याच्या चिदानंदाचा जर विचार केला नाही तर कशाचा विचार केला? तर ती वस्तूचा विचार केला, मग शरीराचा विचार केला. मग निश्चयाने केवलीचे स्तवन झाले नाही. कोणाचे स्तवन करायचे होते? केवली भगवंताचे स्तवन करायचे होते, केवली भगवंताची स्तुती करायची होती, केवली भगवानचे गुण गायचे होते, गुणानुवाद करायचे. तर त्यांचे गुण आम्ही गायलो नाही, शरीराचे गुण गायले. मग केवलींचं गायन कसं झालं? होणार नाही की नाही? ते सांगतो. कथमिति चेत शंका उठवली त्यांना. सुंदर आहे या टीकेमध्ये, मजा काय केली आहे, पुन्हा प्रश्न उठवला. कथमिति चेत शरीराच्या स्तवन केले असताना केवलींचे स्तवन होत नाही असे म्हणता ते कसे? निश्चयाने केवलीचे स्तवन झाले नाही असे म्हणता ते कसे? उत्तर न शरीरगुणाः हि होन्ति केवलिनः यतः कारणात् शरीरगुणाः शुक्लादयाः केवलिनः न भवन्ति. शरीराचे जे गुण आहेत ते कोणते गुण? शुक्ल, पांढऱ्या, गोरा, काळा, निळा, हिरवा. शरीराच्या वर्णगुणाच्या या पर्याय आहेत. मग शरीराची जर माहिती विचारात घेतली तर विचार कोणाबद्दल केला? शरीराबद्दल झाला. शरीराचे जे गुण होते त्यांचा जर विचार केला तर शरीराबद्दलच विचार झाला असं ते म्हणतात. कारण ते केवलीचे गुण नाही. शरीराचे जे गुण आहेत ते केवलीचे गुण नाही. शरीराचे जे गुण आहेत ते आत्म्याचे गुण नाही.
तर्हि कथं केवलीना स्तवनं भवति? तर मग केवलीचे स्तवन कसे झाले बाबा, तुम्हीच सांगा. काय विचारलं है ना, केवलीचे स्तवन कसे झाले सांगा. तर उत्तर दिलं, केवली गुणे सुनदी जोसो तच्चम केवलीम सुनदी. केवली गुणान अनंत ज्ञानादीन स्तौती यहा सहा तत्त्वं वास्तवं स्फुटं वा केवलिनं स्तौती. मग केवलींचं स्तवन केव्हा होईल? तर सांगितलं काय, केवलींचे जे गुण आहेत कोणते? अनंत ज्ञान, अनंत दर्शन, अनंत सुख, अनंत शक्ती, हे जे केवलीचे गुण आहेत त्यांचे जर आम्ही स्तवन केले तर ती केवलींची स्तुती होते. मग जे केवलींच्या गुणांचे स्तवन करतील त्यांच्याकडून केवलींची स्तुती झाली. मग तसं आहे का बघा म्हणतो. तर दृष्टांत दिला, यथा शुक्लवर्ण रजत शब्देन सुवर्णम न भन्यते. पांढऱ्या रंगाचं चांदी आहे, मग पांढऱ्या या शब्दाने सुवर्ण म्हटले जात नाही. बाजारात जर गेला आणि पांढरे द्या सोनं आणा असे म्हटले तर पांढरे सोनं नाही, सोनं कसं आहे? पिवळं आहे. मग पांढरे सोने म्हटले तर चूक काय झाली? चांदी आहे पांढरी. रजत पांढरी कोण आहे? चांदी आहे. मग पांढरे सोनं कसं मिळणार? मिळणार नाही. म्हणजे आम्ही जर वर्णन दुसऱ्याच्या गुणांचे केले तर दुसरी वस्तू मिळेल, आम्हाला पाहिजे ती वस्तू मिळणार नाही. दुकानदाराकडे गेला आणि तुम्हाला पाहिजे टीव्ही आणि तुम्ही वर्णन केले रेडिओ, तर तुम्हाला टीव्हीचा सेट मिळेल का? मिळणार नाही. बागवानाकडे गेला, वर्णन केले मोसंबीचे आणि संत्री पाहिजे असा विचार केला तर मिळेल का? मिळणार नाही. विचार करण्यासारखा म्हणजे यथायोग्य गुण जर आम्ही सांगितले तर यथायोग्य गुणमय वस्तू मिळेल असं मी सांगायचं. मग तथा शुक्लादि केवली शरीर स्तवनेन चिदानंद एक स्वभावं केवली पुरुष स्तवनं निश्चयनेन न भवति इति अभिप्रायः.
शरीराचा पांढरा तांबडा रंग जो आहे, शरीराचा जो आकार आहे, समचतुष्ट संस्थांमध्ये नाका असा आहे, डोळे असे आहेत, कान असे आहेत, हातपाय असे आहेत, याचे वर्णन केले तर केवलीच्या आत्म्याचा जो चिदानंद स्वभाव आहे त्याचे वर्णन होत नाही, निश्चयाने वर्णन झालं नाही. मग आमच्या ध्यानाचा विषय, श्रद्धेचा विषय कोणता आहे? चिदानंद एक स्वभाव हा श्रद्धेचा विषय आहे. सामायिक करायचा आहे तर सामायिकातील विषय कोणता आहे? चिदानंद एक स्वभाव हा सामायिकातील विषय आहे. सामायिक पाठात म्हणतो ना, एको मे शाश्वतश्च आत्मा ज्ञानदर्शन लक्षण. माझा आत्मा एक आहे, शाश्वत आहे, ज्ञानदर्शनमय आहे, ज्ञानानंद आहे, चैतन्य स्वरूप आहे, हा विषय आहे. मग या ज्ञानानंद स्वभावाचे जर चिंतन न करता आपण जर बाहेरच्या तीर्थक्षेत्राचे चिंतन केले तर काय झाला उपयोग? काय झालं नाही. म्हणजे जेव्हा तीर्थयात्रा सांगितली त्या तीर्थयात्रेत परमतीर्थ आहे हे कोणतं? निजात्म स्वभाव, त्याला परमतीर्थ म्हटलंय. हे पुस्तक तत्वज्ञान तरंगिणी आहे, त्यातला दुसरा अध्याय आहे. की खरा काय आहे? तीर्थेषु उत्कृष्ट तीर्थम श्रुतिजल विभवम रत्नमादेयमुच्चैः सौख्यानां वा निदानं शिवपदगमने वाहनं शीघ्रगामि वाच्यां कर्मौ हरे नौ भुवन दहने पावकं विद्धि शुद्धिद्रूपोऽहं विचारादिति वरमति मन अक्षराणां हि षटकम्. ग्रंथकार उपदेश देते हैं कि हे मतिमन, शुद्ध चिद्रूपोहम, मैं शुद्ध चिद्रूप स्वरूप हूँ, ऐसा सदा तुझे विचार करते रहना चाहिए, क्योंकि शुद्ध चिद्रूपोहम ये 6 अक्षर, ये 6 अक्षर संसार से पार करने वाले समस्त तीर्थों में उत्कृष्ट तीर्थ है. मग सम्यक शिखरजी उत्कृष्ट तीर्थ म्हणतात. मग खरं तीर्थ कोण? सम म्हणजे आत्मा, इदम म्हणजे ध्रुव. हे ध्रुव चिदानंद स्वरूप खरं सम्यक शिखर आहे. हा जो आत्मा आहे त्यातलं शिखर म्हणजे ध्रुव स्वभाव, त्याची वंदना केली तर ते परमतीर्थ आहे आणि ते व्यवहार तीर्थ झालं.
है की नाही? आणि काय होत आहे, श्वास रूपी समुद्र से उत्पन्न हुए ग्रहण करने लायक उत्तम रत्न है. आपल्या शुद्ध चिदानंदाला परमरत्न म्हटला. समस्त सुखों के विशाल खजाने हैं. आनंद गुण कुठे आहे? आपल्या स्वभावात. नंदीश्वर पर्वताची यात्रा कर, बरं वाटेल, असं ललितांग देवाला सांगितलं. सांगणाऱ्याचा उद्देश काय? नंदीश्वर कोण? नंद म्हणजे आनंद गुणवाला आत्मा, त्याचा ईश्वर म्हणजे स्वामी, म्हणजे आत्मद्रव्य, नाही ना? त्या आत्मद्रव्याचं वंदन कर सांगितलं, व्यवहाराने नंदीश्वरचं वंदन कर. तर त्या ललितांग देवाने म्हणजे आदिनाथाचा जीव ललितांग असताना ती घटना आहे. मग काय केलं त्याने? गळ्यातील फुलमाळा सुकू लागली, शरीरावरची कांतीहीन झाली आणि समजलं की आता आपलं 6 महिन्याचं आयुष्य राहिलं.
आपण काही खरं नाही.
इथे कॅन्सर झाला म्हणजे डॉक्टर सांगतात काय, थर्ड स्टेज मध्ये गेला, आता तुझे 6 महिने आयुष्य आहे, बघ काय करायचं ते, है ना. आता काय आम्ही याच्या पुढे काय करू शकत नाही. डॉक्टरनी सांगितलं तसं तिथे त्यांना कळतंय 6 महिने अगोदर. मग <laughs> तिथे कॅन्सर झाला की रडत बसतो, तसं तो स्वर्गातला देव देखील रडत बसला. मला एवढा परिवार आहे, एवढं सगळं माझे सगळे लोक, तुमचा माझा वियोग होणार. अजून वियोग झाला नाही, पण वियोग होण्याचे नांदी लागली, ग्रहण लागलं,
पूर्वसूचना.
पूर्व सूचना मिळाली की मग त्याला ते वाईट वाटायला लागलं. आजपर्यंत धर्म केला नाही, ती देवांगणा होती, त्या देवांगणेशी खेळण्यातच वेळ घालवला. किती वर्षे? 1-2 वर्षे होते काय, 10 वर्षे, 1000 वर्षे, लाख वर्षे, हा किती वर्षे? सागरोपम, बरोबर, सागरानिशी आयुष्य, 2 सागरचं आयुष्य शेवटचे 6 महिने वजा करता सुरूपासून तेथपर्यंत सारखे काय केले, क्रीडेत घालवले. मग इथे तरी काय, ही क्रीडाच की, बालपणी क्रीडा, तरुणपणी क्रीडा, म्हातारपणी ही क्रीडा, आणि शेवटचे मग सांगितलं आता डॉक्टरने काही झालं तरी सगळ्या स्पेशालिस्टने सांगितलं आता 6 महिने राहिले. मग लोक काय करतात, तिकडे तिकडे हिंडवतात त्याला अजून, है ना. तर ते म्हणतात काय करायचं तेथे? तर त्या ललितांग देवाची कथना आपण वाचत होतो, म्हणजे विचार करीत होतो की ललितांग देवाला सांगितलं काय, नंदीश्वराची यात्रा कर. यात्रा शब्दाचा अर्थ यात्रेने बाहेर गमन करणं असाही आहे, आणि यात्रा म्हणजे जाणणं हाही आहे, आत्मानुभव करायचा. मग नंदीश्वर कोण? वक्ता जो होता सम्यकज्ञानी होता, त्याने उपदेश दिला नंदीश्वर म्हणजे अंतरंग ध्रुव नंदीश्वर, आणि व्यवहार नंदीश्वर तर तो आहे.
तर ललितांगदेव पठ्ठ्या जो आहे त्यांनी काय केलं, फक्त त्या बाहेरच्या नंदीश्वराची यात्रा केली. तसं इथेही लोक काय करतात, काय नाही, इथनं उठले शिकर्जीला गेले, शिकर्जीत बसले, शिकर्जीतनं नातेपुत्यात आले, नात्यापुत्यात शिकर्जीत गेले. नातापुता एक उदाहरण हो, है ना. नातापुता घ्या, नाहीतर फलटण घ्या, नाहीतर मुंबई घ्या, नाहीतर काही घ्या. इथून उठायचं आणि तिथं जायचं, तिथून यायचं आणि इथे बसायचं, झालं घ्या. एवढी तीर्थयात्रा केली म्हणून खरं तीर्थयात्रा नाही झाली. तिथे काय झालं, तर त्या तीर्थयात्रेत चर्चा कशाची केली तुम्ही, है ना. चिदानंद एक स्वभावाची जर चर्चा केली नसेल.